शाळेच्या वारशात मला काय मिळाले? शाळेच्या वारशात मला काय मिळाले? तर ऐका. विजयाबाईंची समजदारी अन मातृत्वता, चौधरी सरांची निर्भीकता अन भाषा सज्जता, रेखाबाईंचा सुगरणपणा अन मधुरता, सूर्यवंशी सरांचा बिनधास्तपणा अन सहजता, अलकाबाईंचा मायाळूपणा अन नम्रता, सीमाबाईंचा उत्साहीपणा अन सक्रियता, रमाबाईंचा साधेपणा आणि सरळता, संदीप गुरुजींची जबाबदारी आणि पितृत्वता. खूप श्रीमंत झाली हो मी, खूप श्रीमंत झाली हो मी, मला मिळालेली ही ऐश्वर्यता, मला मिळालेली ही ऐश्वर्यता. माझी मीच घडून गेली, माझी मीच घडून गेली, या गुणांच्या या गुणांना आत्मसात करता. कोण हो बरे एवढे श्रीमंत, कोण हो बरे एवढे श्रीमंत, ज्याला लाभले असे वडिलोपंत. मी एकटीच आहे आता श्रीमंत, मी एकटीच आहे आता श्रीमंत, या गुणांच्या मोहरांना साठवून ठेवले माझ्या आत. किरण आता घडून गेली, किरण आता घडून गेली किरणबाईंच्या नावात. धन्यवाद आपले, धन्यवाद आपले, लाभले मला असे वडिलोपंत, लाभले मला असे वडिलोपंत.